ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत तो आहे महाराष्ट्राच्या इतिहासात अभेद्य राहिलेला हा देवगिरी किल्ला. या देवगिरी किल्ल्यावरती आता आपण पोहोचलेलो आहोत. छत्रपती संभाजीनगरपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावरती असणारा हा देवगिरी किल्ला खरं तर 11व्या शतकामध्ये यादव राजवंशांनी आपली राजधानी या ठिकाणी बनवलेला आणि या यादव राजवंशातील राजा भिल्लम याने या देवगिरी किल्ल्याची निर्मिती करून हा देवगिरी किल्ला राजधानीचे ठिकाण बनवला आणि शेवटपर्यंत अभेद्य राहिलेला हा देवगिरी किल्ला. या देवगिरी किल्ल्यावरती आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या देवगिरी किल्ल्यावरती सर्वात महत्त्वाचे पाहण्यासारखे ठिकाणं आहेत ते म्हणजेच किल्ल्याच्या सुरुवातीला असणारं भारत माता मंदिर, त्यानंतर डाव्या बाजूला असणारा चांद मिनार, किल्ल्यावरती प्रवेश करताना आपल्याला लागणारा भुलभुलैया रस्ता, या सगळ्या बाबींनी हा किल्ला शेवटपर्यंत अभेद्य ठेवला. या देवगिरी किल्ल्याचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजेच परकीय सत्ता ज्या सर्व महाराष्ट्रामध्ये आल्या, या सर्व परकीय सत्तांना या किल्ल्याचं नेहमीच आकर्षण राहिलं. या किल्ल्यावरती आपण प्रवेश करत असताना जो भुलभुलैया रस्ता लागतो तो भुलभुलैया रस्ता हा सत्ता करणाऱ्याचं संरक्षण करायचा, कारण किल्ल्याला प्रवेश करताना 2 ते 3 भाग लागतात आणि शेवटच्या तिसऱ्या भागामध्ये प्रवेश करत असताना किल्ल्याला सुंदर अशी तटबंदी आहे. या तटबंदीच्या बाहेर जो खंदक आहे त्या खंदकामध्ये सातत्याने पाण्याचा प्रवाह असतो, त्यामुळे हा पाण्याचा प्रवाह छेदून शत्रूला वरती प्रवेश करणं अशक्य राहायचं. म्हणून अलीकडच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र शासनाने जी 7 आश्चर्य महाराष्ट्रातली घोषित केली, त्या 7 आश्चर्यांपैकी असणारा हा देवगिरीचा किल्ला अतिशय सुंदर आणि कायमच पर्यटकांना आकर्षण राहिलेला. या देवगिरी किल्ल्यावर इकडच्या उजव्या हाताला भारत माता मंदिर आहे, ते थोड्या वेळाने आपण व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. तर इकडं माझ्या पाठीमागे जो आहे तो आहे चांद मिनार. हा चांद मिनार आपण या ठिकाणी बघू शकतो. हा उंच मिनार अल उद दिन बहमनी अर्थात अहमद शहा द्वितीय यांनी फारसी वास्तुकलेचा एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून हा 1445मध्ये गुजरातच्या विजयानंतर या चांद मिनारची निर्मिती केलेली आहे. खरं तर दगड आणि चुन्यापासून मिनार बनवलेले आहे आणि काही ठिकाणी रंगीत फरच्या बसविल्या गेल्या आहेत, ज्याचे अवशेष आजही भिंतीवर दिसतात. या मिनाराला 4 माळे आहेत आणि सर्पिलाकार पायऱ्या आतून आहेत. या ठराविक प्रकाश आणि हवेकरिता झरोके या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. मिनाराच्या एका बाजूस अनेक कमानीयुक्त खोल्या ज्या 24 खोल्यांच्या स्वरूपामध्ये आहेत, तर या जमिनीपासून उंच असणाऱ्या मिनाराची उंची साधारणपणे 79.5 मीटरचा हा देवगिरी किल्ल्यावरचा मिनार आहे.
असे अनेक ठिकाणं देवगिरी किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून प्रत्येक इतिहास अभ्यासकाने आणि पर्यटकाने एकदा तरी देवगिरी किल्ल्याला भेट दिली पाहिजे आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये देवगिरी किल्ला कशा स्वरूपात अभेद्य राहिला, हा भुलभुलैया रस्ता काय आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे. धन्यवाद.